राज्यस्तरीय हातपंप वीजपंप दुरुस्ती कर्मचारी संघटनेमार्फत आयोजित केलेल्या या कृतज्ञ सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपले सहसंचालक ढोबळे साहेब, आपल्या या संघटनेचे अध्यक्ष श्री मणियारजी, आमचे श्री भोगावडे साहेब, झालटेजी, मोरे साहेब, जे माझ्याबरोबर नेहमी हातपंप कर्मचारी कमी पण कार्यकर्ता जास्त असे श्री शेख, मोरेजी, जाधव साहेब, पोकळे साहेब, कापडे साहेब, मनोहरजी कार्लेकर, रवींद्र सेवेकर, बाकीच्यांची नावं माहीत नसल्यामुळे सगळ्यांची माफी मागून सगळे माझे कर्मचारी बंधू आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर माझ्या आयुष्यामध्ये मी बरेच सत्कार स्वीकारले, पण माझ्या जीवनातला मला आनंद देणारा सत्कार कुठला असेल तर तो आपला आहे, ज्याला आत्मिक समाधान म्हणावं लागेल. तसं मी हे खातं मागितलं नव्हतं, ते मला मिळालं. कारण की याच्या पूर्वीच्या मंत्रिमंडळामध्ये मी ज्यावेळेस राज्यमंत्री होतो, त्याच्यानंतर आदरणीय उद्धव साहेबांचं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये माझा कॅबिनेटमध्ये समावेश होणार आहे एवढं माहिल्यावर मी म्हटलं खातं खातंच असतं, कुठलं का भेटेना. त्यामुळे मी कुठल्या खात्याचा आग्रह पकडला नाही, जे मिळेल ते काम करू. आणि आपण म्हणतो खेड्यामध्ये की डंगीचं मुडणं आणि हाड्याचं बसणं, तसं मी मंत्री झालो आणि जलजीवन मिशन आलं. म्हणजे माझ्या प्रारब्धामध्ये काय असेल मला माहीत नाही. ज्या खात्याचा बजेट 700 कोटी रुपये होता, आज त्या खात्याचा बजेट ढोबळे साहेब तुम्हाला सांगायला काय अडचण नाही, जे खातं 700-800 कोटी रुपये वर्षाला खर्च करायचं ते खातं आज 15,000 कोटी रुपये खर्च करतं. मी तसा काही फार राजकारणी माणूस नव्हतो आणि जीवनामध्ये जे मिळालं ते कष्टाने आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मिळालं, जनतेच्या आशीर्वादाने मिळालं. मी 1992 साली शिवसेनेचं काम करत असताना अचानक गावकऱ्यांनी मला पंचायत समितीत उभं केलं. तसा मी त्यावेळेस फक्त 21 वर्षाच्या वरती होतो, 6 महिने 21.5 वर्षाचा होतो. आणि पंचायत समितीत उभं केल्यानंतर माझ्यासमोर आमच्या गावातले सरपंच उभे होते आणि माझे वडील त्या सरपंचांचं काम करायचे, कारण ते सरपंच काँग्रेसचे होते आणि मी शिवसेनेचा होतो. मग मला मुलांनी 4 दिवस गायब ठेवलं, कारण हा माघार घ्यायला नको म्हणून. कारण की माझे वडील मला रोज शिव्या द्यायचे, हरामखोर माझ्या मित्राच्या उभं कसा उभा ठाकला तू. मी उभा तर राहिलो, पण वडील तिकडून प्रचार करायचे आणि मी इकडे माझा प्रचार करायचो. पोरापोरांनी सरपंचाला पाडून टाकलं आणि मला निवडून दिलं. आता निवडून आल्यानंतर मी पंचायत समितीत जायचं ना, मी तहसील ऑफिसमध्ये गेलो. मला माहीतच नाही पंचायत समिती म्हणजेच तहसील ऑफिस आणि तहसील ऑफिस म्हणजेच पंचायत समिती. आणि त्या दिवसापासून माझा ऋणानुबंध हा हात पंपाच्या लोकांशी आला. कारण की त्यावेळी ढोबळे साहेब त्यावेळेस असं काही फार योजना नसायच्या. आपल्या गावामध्ये विहीर असायची, सामूहिक विहीर असायची आणि गाव चौकामध्ये हँडपंप असायचा. मग दुरुस्त झाला की आमचे जे 10 गाव 12 गावांचं जे सर्कल असलं पंचायत समितीचं, तिथलं दुरुस्त झालं की लोक, नादुरुस्त झालं की लोक आपल्याला तक्रारी करायचे. मग आपण साहजिक आहे हातपंप दुरुस्तवाल्यांना सांगायचो, बाबा एवढं काम करून द्या, ते होऊन जायचं. आणि त्यावेळेस नुसतं हातपंप दुरुस्त केला तरी जिंदाबाद व्हायचं, कारण की ती पाण्याची मोठी समस्या असायची. आणि योगायोगाने नंतर 97 साली पुन्हा, म्हणजे मी 95 साली सरकार आलं शिवसेनेचं आणि मी जिल्हा प्रमुख झालो शिवसेनेचा, आणि 97 साली झेडपीला उभा राहिलो, निवडून आलो आणि सभापती झालो झेडपीचा. तेव्हा पण आपल्याशी संबंध आला. मग नंतर 99ला आमदार झालो, 2004ला आमदार झालो, विरोधी पक्षात होतो, फक्त मोर्चे काढायचा हाच आमचा कार्यक्रम असायचा जास्त करून. नंतर हे दोन ज्या पंचवार्षिक आल्या याच्यामध्ये सत्तेमध्ये यायला लागलो. पण सहकार खातं झालं मिळाल्यानंतर सहकार खात्यामध्ये काही एवढ्या समस्या येत नाही आणि राज्यमंत्र्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये निर्णयही घेता येत नाही, कारण की शेवटी त्याला दुवा म्हणूनच काम करावं लागते. सहकार खात्यामध्ये माझ्याकडे पतसंस्था होत्या, डुबलेल्या पतसंस्था, OTS करून द्या, वन टाइम सेटलमेंट करून द्या, हे कामं असायचे. पण पाणी पुरवठा खातं मिळाल्यानंतर, जलजीवन मिशन आल्यानंतर या खात्याचं नावच बदललं. जसं चिकन बुनिया आला तेव्हा मलेरिया कर्मचाऱ्याचा डिमांड आला, तसं पाणी पुरवठा आल्यानंतर आमच्या लोकांचं डिमांड वाढलं. जलजीवन आल्यानंतर आपल्या लोकांचं खात्याला दमदार वजन आलं. हे शेख वगैरे ही सगळी मंडळी, कापडे वगैरे ही सगळी मंडळी आमच्याकडे यायची, मोरे वगैरे.
भाऊ अपना सवाल है, अपना काम है. आणि मी त्यांच्या समस्या पाहिल्या होत्या. सर्वसाधारण गरीब लोक, कोणाच्या भानगडीत नाही, प्रत्येक सरपंचाशी संबंध, प्रेमामध्ये येऊन मला सांगायचे. कधी कधी भाड्याला पैसे नसायचे, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. मी सुद्धा कधीतरी त्यांना भाड्याला पैसे दिले असतील. आल्यानंतर त्यांनी कधीही म्हणलं तर मी त्यांना आस्थेने विचारणार की बाबा जेवले का तुम्ही? एवढ्या लांबून आला आहात तर जेवले तरी आहात का? माझा एकही हातपंपाचा माणूस बिना जेवायचा मी कधी वापस तिथून माझ्या बंगल्यावरून पाठवला नाही, कारण की माझ्याशी त्यांचे रोजचे संबंध होते. शेवटी कर्मचारी असला तरी तो माणूस आहे आणि मी माणूस आहे, आणि मी काय देवदूत नाही आहे. मी सुद्धा गरिबी अगदी जवळून पाहिलेला माणूस आहे. त्यामुळे मला वाटायचं आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मी शेखला पहिले सांगितलं होतं की तू अल्लाह ताला को मानता है, मैं भगवान को मानता हूं. कधी एक पैसा बी म्हणलं तू कोणाला दिला तर तुझं काम नाही करणार. त्याला मी पहिलं सांगितलं होतं, एक पैसा जरी कोणाला दिला आणि माझ्यापर्यंत तर तो विषय यायलाच नको, आणि आला तर तुमचं काम नाही व्हायचं, कारण की तुमच्या पैसे खाणाऱ्याचे हात लुळे झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी त्याला कायम सांगत आलो. आणि आज मला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच देऊन जातोय. या आशीर्वादाच्या भरोश्यावरच तर राजकारणी लोक जिवंत आहेत. आम्ही किती कामं केली याच्यापेक्षा आज किती घरांना आम्ही न्याय देऊ शकलो. आज इथं 10 वर्षापूर्वी रिटायर झालेल्या माणसाला सुद्धा आज आम्ही न्याय दिलाय. त्यांनी कधी आयुष्यात विचार केला नसेल, त्यांनी म्हणलं असेल आता गेलं बाबा, सगळं संपलं, आता काय राहिलं नाही. पण योगायोग माझ्या हातानेच ते काम व्हायचं असेल, परमेश्वराने असं काही लिहून ठेवलं असेल की गुलाब जा, तू मंत्री होशील तेव्हा हातपंप दुरुस्त होणाऱ्यांचं काम होणार आहे. आणि मी याच्यावर थांबलो नाही. 15 दिवसापूर्वी साहेब अनुकंपाच्या मुलांनी असा सत्कार माझा ठेवला, 450 मुलांना मी नोकऱ्या दिल्या अनुकंपाच्या 450 मुलांना. अधिकाऱ्यांना बोलवून सांगितलं, अरे तुमचा बापदादाच्या घरून तुम्ही देत नाहीये, त्याच्या बापानं काम केलंय, त्यांनी पूर्ण आयुष्य या पाणी पुरवठा खात्यात घातलंय, आणि जर तो काम करताना मेला आहे तर तुम्हाला त्याला नोकरी द्यायची आहे, कारण तो त्याचा हक्क आहे. आणि आपण ते केलं. आणि त्या वेळेस सुद्धा कोकणातून, पूर्ण महाराष्ट्रातून लोक आले. आजही कोकणातून, जालन्यातून, अमरावतीमधून, पश्चिम महाराष्ट्रातून सगळ्याकडनं आपण लोक आलेत. आणि मला खरंच वाटतं की पाणी पाजणे जसं पुण्यकर्माचं काम आहे, ते काम तुम्ही आयुष्यभर करत गेलात, त्या पाणी पाजणाऱ्यांचं काम मी करू शकलो, याच्यावरती काय पाहिजे मला.
आणि आयुष्यामध्ये आता जे करायचं आहे ते लोकांकरताच करायचं आहे. जेव्हा हे यायचे तर मलाही वाटायचं की गुलाब तुझ्याकडनं काही होत नाही. आता 2 बैठका लावल्या, 3 बैठका लावल्या, 4 बैठका लावल्या, शेवटी म्हणला तर ते म्हणले कॅबिनेटमध्ये टाका ना, कॅबिनेट टाका ना तुम्ही, हम बैठे हैं वहां पे, आम्ही कसं मंजूर करायचं करू. आणि कॅबिनेटमध्ये 5-7 मंत्री पटवून ठेवले, ते जेवढे माझे मित्र आहेत तेवढे. म्हणलं जर तुम्ही माझ्या ठरावाला मदत केली नाही तर तुमच्या ठरावाला बघा मग कसा गुलाबराव नडतो. पण योगायोगाने तुमच्या ठरावाच्या वेळेस मागचा विषय जोरात गाजत होता, हा विषय म्हणला ठीक आहे गुलाबरावाचा आहे मंजूर, त्याला 1 मिनिट पण नाही लागला आणि सगळ्यात जटिल प्रश्न आपला सुटला. आपण जे सांगितलंय ना GSDचा कंट्रोल असावा, या मंगळवारी तुमचं कार्यक्रमच करून टाकतो मी तिथे जाऊन. अरे डिपार्टमेंट आपलं आहे, फक्त आदेश करायचं काम आहे आपलं. आपण बडेजावपणा केला नाही आपल्या राजकारणामध्ये आणि जीवनामध्ये, केले ते बरोबर साधून केलं, वेळेवर केलं. आज बैठकींची उपस्थिती जर तुम्ही माझी पाहिली, ती कॅबिनेटमधली बघा, DPTCची बघा, जिल्ह्याच्या सगळ्या विविध खात्यांच्या बैठकी बघा. ठीक आहे, आम्ही बडेजावपणा केला नसेल, पण जिथे गरज आहे, जिथे मंत्री म्हणून आपलं काम आहे ते 100% करण्याचा प्रयत्न आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज 1000 कुटुंब, 1078 कुटुंब, त्याच्या मागं कमीत कमी 5 लोक आहे. आज 5-10 हजार लोक, त्याची भावकी ती खुश असेल. ती कशामुळे खुश आहे की आमचा जटिल प्रश्न सुटला, कायमचा सुटला. जोपर्यंत जिल्हा परिषदकडे पैसे यायचे आहे तोपर्यंत हा प्रश्न काही नडला नाही आपल्याला. पण ज्यावेळेस जिल्हा परिषदकडे उत्पन्न कमी व्हायला लागलं त्यावेळेस आपल्या लोकांचे पैसे, पगार होत नव्हते, पेन्शन मिळत नव्हतं, 3-3 महिने किराणावाला किराणा देत नाही, लाईट बिलवाला थांबायला तयार नाही, डॉक्टरच्या गोळ्या घेतल्याशिवाय आपल्याला जमत नाही. हे करायचं कोणी? ते आम्ही करू शकलो, याचा मला स्वतःला अभिमान आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचं हे प्रेम पाहून मला माझ्या खात्यामध्ये समाधान आहे. सगळ्यात जास्त प्रमोशन देणारा या डिपार्टमेंटमधला पहिला मंत्री असेल त्याचं नाव गुलाबराव आहे.
हे बसले ना, यांना विचारा हे कोण होते, आपण कोण होता, आता काय हे डेप्टी इंजिनियर होते, AC झाले, हे फक्त गुलाबरावमुळे झाले. अरे हक्क आहे आणा, आमदारानंच मंत्री व्हावं का, डेप्टी इंजिनियरने AC होऊ नये का? हा, जसं आमचं प्रमोशन आहे तसं तुमचं बी झालं पाहिजे की नाही, हा की नाही? त्यामुळे सगळे प्रमोशन सी पर्यंत, जे तुमचे भुजबळ साहेब आहेत त्यांचं प्रमोशन आपण केले. किती लोकांचे नावं सांगता येतील, भांबरे आहेत, जेवढ्या जेवढ्या प्रमोशनच्या फायली होत्या सगळ्यांचे प्रमोशन केले. जेवढे जेवढे प्रश्न होते डिपार्टमेंटचे, मंत्र्याने जर डिपार्टमेंटच नाराज ठेवलं तर काम नाही होत. डिपार्टमेंटचा कर्मचारी आपल्यावर खुश असला पाहिजे आणि ते काम करण्याचा प्रयत्न करा. खरं खरं म्हणजे मी बडाई नाही मानत, पण हे 4-5 जे लोक आहे ना, मी आयुष्यभर विसरू शकत नाही यांना. यांना जर मी सांगितलं शेख सबेरे आ जाओ, तिकीट नाही काही नाही, बिचारे रेल्वेमध्ये पेपर टाकून झोपून सकाळी माझ्या बंगल्यावर आले, तिथे आंघोळ करायचं, तिथंच माझ्याबरोबर राहायचं. आणि यांचे पैसे जो खाईल अधिकारी त्याचा सत्यानाश नाही व्हायचा, त्याचा 100% व्हायचा त्याचा सत्यानाश. पण त्यांनी माझं ऐकलं. कहा भी तकलीफ हो तो मेरे को बताना आपने. मी त्यांना पहिले सांगितलं होतं, कुठं तुम्हाला नडतंय मला सांगा. तुम्ही वित्त खात्यावाल्याला बोलवला, ग्रामविकासवाल्याला बोलवलं आणि आपलं डिपार्टमेंट होतं, त्यांना म्हणलं तुम्ही करा ना, तुम्ही काय घरून देत नाही आहे आम्हाला पैसे, सरकार आहे, सरकार देत आहे पैसे आणि यांनी काही चुकीचं काम केलेलं नाही आहे. आता जल जीवन मिशन आलं म्हणून तुम्हाला या हँडपंपची कमी गरज पडेल, पण आयुष्यभर या हँडपंपनेच तुम्हाला पाणी पाजलं आहे. त्यामुळे आज हे काम मी करू शकलो. खरं म्हणायला गेलं तर त्या दिवशी तर अशी प्रश्न होती की 4 तारखेला मला वाटतं कॅबिनेट लागली, हां 4ला आमची पंढरपूरची वारी गेलेली, इकडून आम्ही 4000 लोक पंढरपूरला पाठवलेले. मला पंढरपूरला जायचं, ते सगळे लोक माझी वाट पाहत आहे आणि ती 4ची कॅबिनेट 5ला सरकली आणि ते लोक 5ला रिटर्न येणार होते. पंढरपूरची वारी सोडली पण हँडपंपवाल्यांची वारी करू शकलो याच्यावरती कुठलंच नाही. या वर्षी मी जवळपास 3,500-4,000 लोकांना पंढरपूर स्वखर्चाने आम्ही पाठवलं, 55 ते 60 बसेसनी पाठवलं. त्या लोकांना मला भेटायला जायचं होतं, पण मी माझ्या मुलाला सांगितलं की तू तिकडचं बघ, मी इकडचं बघतो.
म्हणजे पंढरपूरची वारी मला एक दिवस लेट जेव्हा मी केली तर ते लोक सगळे वापस गावाकडे आले होते. मी पांडुरंगाच्या चरणी गेलो, पण मला त्या गोष्टीचं समाधान आहे की जरी वारी करू शकलो नसलो तरी वारकऱ्यांचं या ठिकाणी मी काम करू शकलो. आज या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला हीच खात्री देणार आहे की आमचाही आता शेवटचा ओव्हर सुरू आहे. 2-2.5 महिन्याने आमची आता निवडणुका आहे आणि निवडणुकांमध्ये हेच आशीर्वाद आम्हाला कामात येणार आहे. कारण की तुम्ही किती मोठे मोठे कामं केले त्याच्यापेक्षा तुम्ही किती लोकांच्या जीवनामध्ये उजेड आणला, आनंद आणला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हाही मी कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाईल आणि ह्या खात्याचा मंत्री नसेल, कदाचित आमदार नसेल किंवा मी कुठल्या राजकारणामध्ये राहत नसेल आणि तुमच्यामधलं जर कोणी मला भेटला तर तो आपुलकीनं हे तर म्हणेल की भाऊ तू माझं काम केलं होतं. आणि ही शिजोरी, ही जी बरकत आहे, ही सगळ्यात मोठी आहे. मी खूप संवेदनशील माणूस आहे, लोकांना मान्य असो किंवा नसो, मला रडणारा दुःखी असलेला माणूस त्याची 100% दया येते. मग त्यामुळे काही काही नकली लोकही मला फसवून चालले जातात, पण ते सक्सेस होत नाही आयुष्यात. कारण की मी काय वडलोपार्जित राजकारणी माणूस नाही. माझा आजोबा पंजोबा खापोर पंजोबा पण ग्रामपंचायत मेंबर नव्हता, त्यामुळे राजकारणाशी माझा तीळ मात्र संबंध नाही. जे आलो ते लोकांच्या आशीर्वादाने आलो, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आलो आणि आंदोलन आणि लोकांचे जटिल प्रश्न सोडवणे हाच एक स्वभाव आयुष्यामध्ये असल्यामुळे मी आपलं काम करू शकलो. आज ते अनुकंपाचे मुलं ज्यावेळेस आले अक्षरशः रडले माझ्याकडे, ओक्साबोक्शी रडले. ते काही काही ते एजबार होत होते, म्हणजे आता त्याची वय संपण्यात आलं होतं. ते रडले आणि म्हणले की तुम्ही भाऊ आमचं घर उभं केलं, माझं लग्न थांबलं होतं, कोणाच्या बहिणीचं लग्न थांबलं होतं, कोणाच्या घरामध्ये भयानक अडचणीचे विषय होते आणि त्यावेळेसचा कार्यक्रम आणि आजचा कार्यक्रम मला वाटतं त्याच्यामध्ये खूप मोठं साम्य आहे. मी आपल्याला खात्री देतो की आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हाही तुम्हाला माझी गरज पडेल तेव्हा तेव्हाही गुलाबराव पाटील नव्हे, मंत्री नव्हे, तर एक तुमचा भाऊ म्हणून, आम्हाला सगळेजण भाऊ म्हणतात, पण भाऊचा विरुद्ध अर्थ जर पाहिला तर मी तुमच्या मागे कायम उभा राहील, एवढी खात्री मी आपल्याला या ठिकाणी म्हणतो.
न तू बडा न मैं बडा, जो मुसीबत में खडा वही बडा. आणि मी निश्चितपणाने आज जे काम केलेलं आहे ते तुमच्या चेहऱ्यावरून मला दिसतंय की तुम्ही किती आनंदित आहात. काही काही लोक नाचले इथं आणि एक जण तर म्हणला तुम्ही नाचा. त्याला म्हणलं माझं नाचण्याची इच्छा आहे म्हणलं, पण हे टीव्हीवाले आणखी काय टाकून देते. पण ते इतके आनंदित होते की अक्षरशः गेटवर नाचले. हे साधा आनंद नाही आहे, हे साधं प्रेम नाही आहे. आता आमच्या 80 गाववाल्यांची प्रश्न राहिलेला आहे, त्यांचाही मार्गी लावला आहे. BRC वाले, CRC वाले, अमुकवाले सगळे पाठी लागले आहे, एक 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 करतोय. पण म्हणजे मला म्हणायला नाही असं पाहिजे, टीव्हीवाले आणि पत्रकारांची माफी मागेल की त्यांनी नाही टाकलं तर बरं होईल. पण आमची फाईल साहेब 10 वेळेस गेली अर्थ खात्यात, 10 वेळेस. पण मी पण पक्का गेली का माणूस पाठवायचा, शेख वहां जाके आके देख क्या चल रहा है, शेख तू आगे का देख मैं तेरे पीछे है. तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या या मंडळीने पिछा सोडला नाही. जर हे 5-7 लोक माझ्या मागे राहिले नसते तर कदाचित मीही कामाच्या व्यापामध्ये दुर्लक्ष केलं असतं. कंटिन्यू फॉलोअप घेणारा माणूस असला तर कसं काम होतं हे आपल्या हातपंप कर्मचाऱ्याच्या लोकांनी दाखवून दिलं. म्हणून आता काळजी करू नका. जे काय दिवाळीपुरी तुम्ही म्हणले काय अध्यक्ष महाराज, मला तुम्ही फक्त नोट द्या, म्हणजे मला काय करावं लागते, मग फोन द्यावे लागते, बाकी सगळं होते आणि त्यांना करावं लागणार आहे. आता ZP वाल्यांना असं वाटायला लागलं की आता आमचा विषय संपला आहे, आता आमचा विषय संपला आहे. अरे हो, आता तुमचा विषय संपलेला आहे, निश्चित संपला आहे. कारण की आम्ही शासनाला आता कंपल्शन करून टाकलंय की आता आम्ही तुमच्यावर अवलंबून नाही राहणार, आता आम्ही आमच्या शासनावर अवलंबून आहे. आणि मला तरी असं वाटतं की आता हँडपंप कर्मचारी, याच्यामध्ये काही कंत्राटी कर्मचारी आपले आहे, त्यांच्याही बऱ्याच समस्या माझ्याकडे येत आहेत. जरी मी त्यांना कायम सेवेमध्ये करू शकत नसलो तरी त्यांना कायमस्वरूपी त्यांचं तिथं जीवन राहू शकतं का, त्यांच्या पगारामध्ये थोडी वाढ होऊ शकते का, याचा विचार माझा चालू आहे. जसं आपण BRC CRCचं केलं, 15,000 रुपये होते, आपण त्यांचे 25,000 रुपये केले स्वच्छतावाल्यांचे. आणि आता त्यांची आणखी 10% 10,000 वाढ करता आपण मागं लागलो आहे. त्यामुळे जरी आपण काही करू शकलो नसतो तरी हमीने हा माणूस राहू शकेल का, हे प्रयत्न करण्याचा या ठिकाणी मी निश्चितपणाने प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. आपण लांब लांब जिल्ह्यातून इथं आलात, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्याला मी खूप खूप स्वागत करतो. आमच्या मंडळीने जेवणाची व्यवस्था केलेली असेलच. क्या भरीत बना है, क्या क्या बना है, शेवभाजी आमचा ॲटम आहे इकडचा. जळगावची शेवभाजी खाल्ली नाही तर मग नाव काय तुमचं? जळगावची शेवभाजी आणि जळगावचं भरीत या फेमस मेजवानी आहे. प्रत्येक प्रदेशात एक वेगळं वेगळं जेवण असतं. जसं कोकणमध्ये गेलं तर तुम्हाला त्या ठिकाणी मच्छी खावीच लागते. तर इकडे कोल्हापूर सोलापूर गेलं तर तांबडा रस्सा आहेच. तसं आमच्या जळगावमध्ये आलात तर शेवभाजी आहेच. तर आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये आपण आलात त्याबद्दल आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपलं खूप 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 आभार मानतो की एवढ्या लांबून लांबून आपण आलात आणि पुढचं आयुष्यसुद्धा आपलंच असं आणि सुख आणि समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं असं परमेश्वराचं मी प्रार्थना करतो. योगायोगाने गणपती बाप्पाचं आगमन होतं आहे आणि तुम्ही विघ्नहर्त्यालाच मला सप्रेम केलेलं आहे. तर प्रार्थना करा, जे काही येणारं विघ्न आहे 2-2.5 महिन्यामध्ये ते आणि परमार्थाबरोबर थोडा स्वार्थी आहे, कोणी नातेवाईक बितेवाईक असला तर थोडं लक्ष ठेवा, ते तर परस्पर होणारच आहे. पण निश्चितपणाने आपलं सहकार्यसुद्धा, आपले आशीर्वाद असेच पाठीशी ठेवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च आपल्या सगळ्यांच्या या सत्काराला मी आयुष्यभर विसरणार नाही. तुमची जी शाल आहे ती आयुष्यभर मला जीवनामध्ये ऊब देत राहील आणि तुम्ही दिलेली शाल आयुष्यामध्ये मला कोणत्याच विरोधकाची थंडी वाजू देणार नाही अशी खात्री मला या ठिकाणी वाटते. आणि आदरणीय ढोबळे साहेबांना मी सांगेल की जी प्रक्रिया आपल्याला करायची आहे त्याच्याकरता आपण जर मला त्या पद्धतीची नोट दिली, मनियारजी आणि त्यांनी जे दिवाळीपूर्वीचं काम सांगितलं आहे ते जर मला दिलं तर निश्चितपणाने पुन्हा मंगळवारी किंवा बुधवारी मी मुंबईला गेल्यानंतर हे आपले सगळे प्रश्न सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल, नवे करून टाकेल, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो अशी प्रार्थना करून माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.